पुढची रास आहे मकर. मकरेच्या बाबत एक असं आहे की शनीची सुस्तावलेली रास आहे ती. मकरे महामूर्खा असं म्हणतात, पण एक आहे खरंच सुस्तावलेली आणि आळशी आणि नशीबवान रास. हे या राशीत शनी सुस्तावतो. शनी तसा छायाग्रह आहे, तो कुठल्याही माणसाला जमिनीवर आणून ठेवण्याच्या ताकदीचा आहे. शनीची साडेसाती म्हणजे सगळीच परीक्षा असते, हे सगळेच जण मान्य करतात. पण त्याचबरोबर तो विचारही कमी करतो. म्हणजे आपण जे म्हणतो ना, आळशी माणूस फक्त स्वतःपुरतं बघतो, तशी ही रास आहे. पहिल्या स्थानी असलेला जो चंद्र आहे तो तुम्हाला विद्याभ्यासात गती देतो, यश देतो. त्याचं एकच म्हणणं असतं, तुम्ही जेवढं कराल तेवढं तुम्हाला मिळेल. त्यामुळं ही लोकं ठरवताना ठरवतात काय आहे, पन्नास टक्के पडले तरी पास आणि नव्याण्णव टक्के पडले तरी पासच आहे ना. हे जनरल यांची ही प्रवृत्ती असते, पास झालोय ना, बडबड करायची नाही. खूप कपॅसिटी पहिला येण्याची आहे, पण नाही यायचं मला, मी मेजॉरिटीबरोबर राहणारा माणूस आहे. मेजॉरिटी थर्ड क्लासमध्ये ना, मला थर्ड क्लासमध्ये किंवा सेकंड क्लासमध्ये राहायला आवडेल. ओळखून घ्यायचं, पहिला चंद्र मकर. दुसरा चंद्र गेला ना, दुसऱ्या स्थानी हा चंद्र गेला किंवा थोडासा पैशाच्या बाबत कद्रूपणा देतो. तुझं ते माझं, माझं ते माझं आणि त्याचं तेही माझंच. जे काही गेलं ते माझ्याकडं हवं, पण मी कोणाला काही देणार नाही. ही जी प्रवृत्ती दिसली ना तुम्हाला की त्या ह्याच्यातनं, त्यामुळं या व्यक्तीकडं ओळखणारे भरपूर असतात, पण या व्यक्तीकरता धावणारे कमी असतात. कारण एक जी सेल्फिशनेसची सवय लागलेली असते ना, ती व्यक्ती सांगते की बाबा ह्याच्याकडनं हीच अपेक्षा असते, याच्यापेक्षा जास्त नाही. पराक्रमाला तिसऱ्या स्थानाला निरुपयोगी असलेला चंद्र म्हणजे हा चंद्र. खूप कपॅसिटी आहे पराक्रम म्हणजे, पण करायचंच नाही. मी माझ्या पद्धतीत जगणार आणि मला टच न करता मी जगणार. हा चंद्र सीझनेबल बिझनेसमध्ये उत्तम, म्हणजे करायचं तेव्हा मजबूत करायचं आणि नाही त्यावेळेला मस्त आराम करायचा. ही माणसं घरात एन्जॉय करणारी जास्त असतात. त्यांना घराबाहेर पडण्यापेक्षा लोळत राहणं जास्त आवडणारं असतं. त्यांचं फिरतं पण कमी आहे, म्हणजे अशी माणसं फिरस्त्या नोकरीत जास्त सापडत नाही. पण एक आहे, या स्थानावरचा चंद्र जनरली मॅनेजरियल लेवलमध्ये जास्त सापडतो, की एकाच जागी बसून सगळं हँडल करणं आणि सगळ्यांना कामाला लावणं, स्वतः सुस्त बसून राहणं आणि परत समोर आल्यानंतर समोरच्या माणसाला त्याचे दोष दाखवून त्याच्या चांगल्या म्हणजे चूक झालेली असेल किंवा पराभव झाला असेल तर त्याच्या गळ्यात मारण्यात ही माणसं पटायत असतात. हाच चंद्र चौथ्या घरात गेला ना की ह्याला नटण्या मोडण्याची हौस भरपूर असते, पण घरकामाचा किंवा कशाचाच कामाचा कंटाळा असतो. <clears throat> आपण जर तुम्ही पेपर तपासले तर एखाद्याचा पेपर अगदी सुबक सुवाच्य आणि समासयोग्य येथे सोडून लिहिलेला असतो. त्याच जागी ह्या चंद्र जर असेल चौथा चंद्र मग करायचा कसंही अजगळपणे लिहिलेलं असतं. या लोकांचा पेपर हा नीट वाचावा लागतो तर यांची बौद्धिक क्षमता कळते. नुसत्या जनरली यांचं किरटं आणि गिरचमिडा अक्षर असतं. नुसत्या अव्यवस्थितपणामुळं जर तुम्ही मार्क त्याचे काटायला गेला तर अजिबात, कारण काय होणार तर या ठिकाणचा चंद्र उसळी मारणार आहे. आणि जर समजा मगरीनं तोंड उघडलं आणि हत्तीचा पाय जर तिच्या तोंडात सापडला तर ती हत्तीला खेचून नदीत नेते, हे लक्षात ठेवावं लागतं. तुम्ही जर या व्यक्तीचा पेपर नीट न वाचता अस्वच्छ आणि ह्याच्यावर न मार्क द्यायला गेलात तर ते नंतर तुम्हाला भर चौकात म्हणजे प्रिन्सिपल समोर उभं राहून स्वतःचे पॉईंट्स मिळवून घेते ती व्यक्ती, जी कोणी असेल, पुरुष असो स्त्री असो. हा चंद्र या मत हा प्रताप या चौथ्या चंद्रामध्ये आहे. नाही तर जनरली पहिले तीन चंद्र आळशी आहेत आणि विरोध करणारे नाही आहेत. चौथा चंद्र तेवढा ताकदवर आहे. हा चंद्र पाचव्या स्थानात गेला तर काही लोक म्हणजे आमच्या काळात होतं, आता या काळात आहे का नाही माहीत नाही, की एक हे असायचं की तुम्हाला प्रत्येक विषयात जर पस्तीस मार्क पडले बोर्डात तर एस एस सी बोर्डाकडनं एक सायकल भेट मिळायची आणि त्या मार्कांना म्हणजे त्या ह्याच्यातल्या त्याला हव्या त्या साईडला त्याला ॲडमिशन द्यायची जबाबदारी त्यावेळेला त्यांची शिक्षण मंडळाचीच असायची की त्यांनी मुद्दामून तेवढेच पाडलेले आहेत.
अशी हे असायची. हा चंद्र त्यात आहे पाचवा. येतंय शंभर मार्काचं, पासिंगला पन्नास लागतात ना, ठीक आहे तुमच्या मेहरबानी म्हणून सत्तर मार्काचं लिहिते, आता बास झालंय, कंटाळा आलाय मला यायचा, चाललो मी. आणि गंमत म्हणजे ह्यांना त्या सत्तरमध्ये पासष्ट मार्क पडतात. आणि जर त्यांना विचारलं ना ते शेवटचे दोन प्रश्न का नाही लिहिले तीस मार्काचे, सर कंटाळा आला होता. तुम्ही असं का करत नाही, पेपरचा पॅटर्न का बदलत नाही, अर्धा पेपर सक एक दिवस आणि अर्धा पेपर दुसरा दिवस असं ठेवा, म्हणजे मलाही पूर्ण पेपर सोडवायला मजा येईल. सलग तीन तास एका जागेवर बसून अख्खा पेपर सोडवणं नाही जमत. तरी मी शेवटचा तो पाच मार्काचा प्रश्न लिहिणार नव्हतो, पण म्हटलं जाऊ दे, गाळलेल्या जागात म्हणून मी आकडे टाकून फक्त गाळलेल्या जागा भरून टाकल्या. म्हणजे असं जर वाक्य असेल की तो तिथे आला आणि टिंब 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 त्याने उपसली, तर ते असा एक लिहिणार, एक आकडा टाकणार आणि पुढं तलवार लिहिणार, अख्खं वाक्य लिहिण्याच्या भाषेत पडणार नाही. धन का कशाला ते छापलंय ना, ते पेपर छापलेला पेपर समोर असतोच त्याच्या परीक्षकाच्या. मग पहिला याच्यात गाळलेल्या जागा काय तर ती तलवार आहे. जोड्या जुळवामध्ये देखील ते आकडे लिहिणार. Two is equal to five म्हणजे दोन या आकड्यावर लिहिलेला जो शब्द असेल त्याची जोडी पाच नंबरच्या आकड्याच्या जोडीशी तुम्ही घ्या, आणि ते जुळवून घेणं देखील जबाबदारी तुमची असते, परीक्षकाची असते. त्यांनी जोड्या जुळवून दिलेल्या आहेत त्याच्या हिशोबाने. परफेक्ट मकर रास. आता हाच चंद्र सहाव्या स्थानात गेला की दीर्घद्वेषी बनतो. या व्यक्तींना मित्र कमी आणि शत्रू जास्त असतात. बरेचसे शत्रू हे अव्यक्त जास्त असतात. हां, आपण असं म्हणू की ते शत्रू त्यांच्या कृतीमुळं झालेले असतात, विरोधक झालेले असतात. शत्रू म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणू विरोधक झालेले असतात. पण या चंद्रापासून जवळजवळ सगळे फटकून राहतात. या चंद्राला मित्र फारसे नसतात, अगदी गिनतीने दोन तीन मित्र असतील तर असतील, तेवढेच तेही त्यांनी टिकवायचा प्रयत्न केला म्हणून ते टिकलेले असतील. या चंद्राचं तोंड फाटकं असतं. अचूकपणे चुकीचं बोलणं हे या चंद्राला चांगलं जमतं. समोरच्याला वर्म काढून बोलणं या चंद्राची वैशिष्ट्य असतं.